भूतकाळाने भविष्याला दिलेला आजार म्हणजेच पूर्ण वेबसिरीज RaanBaazaar. मागे मी रानबाजारच्या सहा एपिसोडचा Review दिलाच होता. जर तुम्हाला बघायचं असेल तर डिस्क्रिप्शनवर जाऊन तुम्ही लिंकवर क्लिक करून ते बघू शकता. आता फायनल फिनाले दोन एपिसोडवर बोलूयात. यात ज्या दोन पात्रांभोवती अख्खी वेबसिरीज फिरते त्या म्हणजे प्राजक्ताने साकारलेला रत्ना व तेजस्वीने साकारलेली वेश्या, या दोघींचा भयानक जीवनपट हा यातनं उलगडणार आहे. त्याही साधं सिंपल आयुष्य जगत होत्या, मग त्या वेश्या का बनतात तर त्याची कारणं या फायनल एपिसोडमध्ये पाहायला मिळतील. यात विरोधी पक्ष नेत्याला का मारलं जातं त्याचंही उत्तर लपलेलं आहे. मुख्यमंत्री आणि सगळेच त्या रूममध्ये काय घडले याचा व्हिडिओ शोधत आहेत आणि तो व्हिडिओ नक्की कोणाकडे आहे त्यासाठी ज्यांची नियुक्ती केली आहे ते पोलीस ऑफिसर म्हणजे Abhijit Panse, ज्या वेब सिरीजचे डिरेक्टर देखील आहेत. ते या मुळाशी पोहोचताना त्यांच्या हाती काय लागते हे देखील या एपिसोडमध्ये खुलणार आहे. या रानबाजारमध्ये ज्यांचे मध्यवर्ती रोल आहेत त्यांच्या सगळ्या भूतकाळाच्या दोरा एका सूत्रधाराकडे आहेत. ते आहेत मकरंद अनासपुरे यांनी साकारलेले ज्येष्ठ आणि अभ्यासू पत्रकार. ते सांगणार इतक्यातच त्यांना अटॅक येतो आणि पुढील गोष्ट अर्धी राहते. आता मला तरी वाटतं की अर्धी गोष्ट पूर्ण करण्यासाठी दुसरा सीझन ही नक्की येईलच, कारण पहिल्या सीझनच्या टीजरनेच इतकी माया जमवल्यावर कोणता निर्माता किंवा डिरेक्टर सेकंड सीझन विषयी विचार करणार नाही. त्यामुळे एक मात्र नक्की सांगेन, RaanBaazaar ओ टी टी वर आपले अजून सीझन आणण्यात नक्की यशस्वी होईल. पहिला सीझन तर क्या बात है, अफलातून. त्यामुळे नक्कीच रसिक ही वाट पाहत असतील पुढच्या सीझनची आणि अर्थात आम्हीही बघतोय. तर मग मी नंदिनी सांगत होती तुम्हाला RaanBaazaar या वेबसिरीजच्या दोन एपिसोडचा Review. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेबसिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.